श्री स्वामी समर्थ. ॲस्ट्रो रेमेडीज हबमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत की आपले मराठी महिने आणि प्रत्येक आपल्या मराठी महिन्यानुसार आपला जन्म महिना म्हणजे ज्या मराठी महिन्यात आपला जन्म झाला आहे त्याचे आपल्याला काय फळ मिळते. चैत्र महिना, या महिन्यात जन्म झालेल्या व्यक्ती कलांमध्ये हुशार, स्वयं अध्ययन करणाऱ्या, उत्सवांना शौकीन, प्रिय आणि त्यांच्या कामामध्ये शोभायमान होणाऱ्या असतात. वैशाख महिन्यात जन्म झालेल्या व्यक्ती शास्त्रात पारंगत आणि स्वतंत्र विचार करणाऱ्या असतात, राजा असतात. ज्येष्ठ महिन्यात ज्याचा जन्म होतो त्या व्यक्ती दीर्घायुषी, श्रीमंत, पुत्रप्राप्ती आणि मंत्रोच्चार करणाऱ्या असतात. आषाढ महिन्यात जन्म झालेल्या व्यक्ती श्रीमंत, दयाळू, आनंदी आणि द्वेषयुक्त, बुद्धिमान असतात. श्रावण महिन्यात जन्माला आलेल्या व्यक्ती देवांच्या उपासनेत वावरणाऱ्या, विविध आदेशात मग्न असलेल्या असतात. भाद्रपदात जन्माला आलेल्या व्यक्ती भ्रमण करणाऱ्या, तंत्रपंडित आणि मनात उच्च कल्पना बाळगणाऱ्या असतात. अश्विन महिन्यात जन्मलेल्या व्यक्ती आपल्या लोकांबद्दल द्वेष करणाऱ्या, गरीब आणि चंचल स्वभावाच्या असतात. कार्तिक महिन्यात जन्मलेल्या व्यक्ती बलवान शरीर, कृषीवादी, मोठे डोळे आणि श्रीमंत असतात. मार्गशीर्ष महिन्यात जन्माला आलेल्या व्यक्ती देव आणि गुरूंचा भक्त आणि धार्मिक व्यक्ती असतो. पौष महिन्यात जन्मलेला माणूस नेहमी श्रीमंत, पुण्यवान, बलवान आणि उच्च नाक असलेला असतो. माघ महिन्यात जन्मलेली व्यक्ती धार्मिक कार्यात रत आणि आचरणात शुद्ध असते. फाल्गुन महिन्यात जन्मलेली व्यक्ती दानशूर, संगीत आणि गायनाकडे आकर्षिलेली ही व्यक्ती असते. तर अशा प्रकारे आपण आपल्या मराठी महिन्यानुसार एक साधारण भविष्य आपलं पाहिलं आहे. अशाच नवीन नवीन व्हिडिओ आणि माहिती ऐकण्यासाठी आपलं ॲस्ट्रो रेमेडीज हब हे चॅनल पाहत चला, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.